नमस्कार काव्यरसिको, मी जयश्री काळे आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करते माझ्या साहित्याच्या प्रांगणात. रसिको, आजच्या घडीला आपल्या समाजामध्ये दुर्दैवाने असा सूर ऐकावयास मिळतो की लग्न जमायला उशीर लागतो पण मोडायला नाही. खरं तर ही शोकांतिका आहे. रसिको, सहजीवनात आपल्या सुखशांती हवी असेल तर तडजोडीला पर्याय नाही, हेच खरं. चला तर ऐकूया एक रचना. शीर्षक आहे मार्ग सुखाचा. वाजवीपेक्षा जास्त ताणू नका, वाजवीपेक्षा जास्त ताणू नका, समजावून घ्यावे एकमेका. वाजवीपेक्षा जास्त ताणू नका, समजावून घ्यावे एकमेका. चुकल तिथं क्षमस्व म्हणा, चुकल तिथं क्षमस्व म्हणा, तिथे कसला आलाय कमीपणा. माणूस म्हणजे होणार चुका, माणूस म्हणजे होणार चुका, मनावर थोडा संयम राखा. माणूस म्हणजे होणार चुका, मनावर थोडा संयम राखा. नात्यांमध्ये आदर हवा, नात्यांमध्ये आदर हवा, राग द्वेष विरून जावा. नात्यांमध्ये आदर हवा, राग द्वेष विरून जावा. झालं गेलं सोडायला शिका, झालं गेलं सोडायला शिका, लागलीच माफ करून टाका. झालं गेलं सोडायला शिका, लागलीच माफ करून टाका. तिखट शब्दांचा नको मारा, तिखट शब्दांचा नको मारा, वादविवादाला नको थारा. तिखट शब्दांचा नको मारा, वादविवादाला नको थारा. मुखामध्ये गोडवा जपावा, मुखामध्ये गोडवा जपावा, विनाकारण नको दुरावा. मुखामध्ये गोडवा जपावा, विनाकारण नको दुरावा. मार्ग असे हा सुखशांतीचा, मार्ग असे हा सुखशांतीचा, मान ठेवा या विनंतीचा, मान ठेवा या विनंतीचा. धन्यवाद. आजच्या सुशिक्षित पिढीला हा माझा संदेश आहे, ही माझी विनंती आहे. बघा, पटलं तर घ्या.